नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिश स्टोरी बघू. The haunted house म्हणजे झपाटलेले घर, म्हणजेच भूत बंगला. यामध्ये काही शब्द आहेत. एक्सक्लेम्ड उद्गारले, रिटायर्ड निवृत्त, पर्सिस्टेड जिद्दीने बोलले, फ्राईट भीती, श्रिंक्ड ओरडले, सुपरनॅचरल अलौकिक, इंट्रिग्ड कुतूहल दाखवले, स्टेअर्ड टक लावून पाहणे, गिगल्ड हसणे, डम्प घाबरणे, पँकी घाबरणे. पहा, छान स्टोरी आहे. What a lovely garden, Asha exclaimed as they enter their new bungalow in the railway colony at Jhansi. Asha एकदम जोराने ओरडली, What a lovely garden, किती सुंदर गार्डन आहे. झाशी येथील रेल्वे कॉलनीमधील नवीन बंगल्यामध्ये प्रवेश करताच आशा जोराने ओरडली, किती छान गार्डन आहे. Look at that tree, त्या झाडाकडे बघ. Isn't it unusual? ते किती वेगळं आहे. With its white and shiny bark, त्याची साल चमकदार आहे आणि पांढरी आहे. Usha pointed out the tree to everyone. Usha ते झाड प्रत्येकाला दाखवत होती. Usha, Asha, the twins, their parents and their old maid Rakhma were all happy. Usha आणि आशा ह्या दोघी जुळ्या बहिणी, त्यांच्या आईवडिलांबरोबर आणि त्यांच्यासोबत एक वयस्कर मेड म्हणजे मोलकरीण रखमा, सगळेच खूप आनंदात होते.
To move into the big bungalow with a huge garden and an outhouse at the back. इतक्या मोठ्या बंगल्यामध्ये आणि गार्डन असलेल्या ठिकाणी आणि त्याला आउटहाऊससुद्धा होतं, अशा ठिकाणी आल्यावर ते सगळे खूप आनंदात होते. This room will be ours. Asha and Usha selected the one from where they could see the entire front garden from one end to the other. खिडकीमधून पूर्ण गार्डन दिसेल अशी एक रूम आशा आणि उषाने निवडली आणि त्या म्हणाल्या, ही रूम आमची असेल. Okay, okay, it is yours, Ma said. आई म्हणाली, ठीक आहे, ठीक आहे, ती तुमचीच असेल. But start arranging your books and clothes yourself so that Rakhma can help me in the kitchen. आई पुढे म्हणाली, पण तुम्ही तुमची पुस्तकं आणि कपडे तुमचे तुमचेच आवरा, मग ती रखमा मला किचनमध्ये मदत करेल. So the day sped by in the excitement of setting in the new house. नवीन घरात उत्साहाने आणि सामान लावता लावताच दिवस निघून गेला. Everybody retired early to bed. प्रत्येकजण थकल्यामुळे लवकरच झोपायला गेले. Asha Beti, Usha, somebody whispered. तेवढ्यात आवाज आला, आशा बेटी, उषा. कोणीतरी अगदी बारीक आवाजात आवाज केला. Asha sat up. आशा उठून बसली. इमिडिएटली म्हणजे ताबडतोब आशा उठून बसली. What is it? Who is it? She asked. तिने विचारले, काय आहे, कोण आहे? It is me, Rakhma. Rakhma म्हणाली, अगं मी आहे. Look at the window, she whispered. बघ त्या खिडकीकडे, तिने अगदी हळू आवाजात सांगितले.
By now Usha also sat up. तेवढ्यात उषाही उठून बसली. There is nothing there. तिथे तर काहीच नाही आहे. It is dark outside, Asha said. आशा म्हणाली, बाहेर तर अंधार आहे. See that huge white thing. पहा, ते मोठं पांढरं दिसते आहे काहीतरी. With red eyes over there in the left corner. आणि डाव्या कोपऱ्यात लाल डोळे दिसत आहे. I think it is a ghost, Rakhma said. Rakhma म्हणाली, मला असं वाटते भूत आहे. No Rakhma, there is no ghost. You are imagining things. नाही रखमा, तिथे काही भूतवीत नाही आहे, तू कल्पना करतेस. Let us sleep, Usha said. Usha म्हणाली, चला आपण झोपूया. Adjusting her pillow, उषाने आपली उस्ती व्यवस्थित करत म्हणाली, चल आपण झोपूया. No Usha beti, look properly. नाही उषा बेटी, बरोबर बघ. There it is. तिथे आहे. I am not imagining things. मी काही कल्पना करत नाही आहे. Look, it is moving now. बघ बघ, ते आता हलते आहे. Rakhma persisted. Rakhma जोर देऊन म्हणाली. Let us see. Asha and Usha both went close to the window. चल बघूया तरी. आशा आणि उषा दोघी खिडकीच्या जवळ गेल्या. They flashed their torches around and started laughing. त्यांनी त्यांचे टार्चचा झोत इकडे तिकडे फेकला आणि हसायला लागल्या. Don't you laugh at the ghost, Asha beti, it may harm you. भूताच्या गोष्टीवर हसायचे नाही, नाहीतर ते कदाचित तुला इजा करेल.
What is going on here? इथे काय चाललं आहे? हा आवाज ऐकून they all jumped with fright and shrieked on hearing the voice in the darkness. अंधारात हा आवाज ऐकून ते एकदम कुदल्या, भीतीने कुदल्या. Why are you shrieking? तुम्ही का थरथर कापत आहेत? Their mother asked as she put on the light. त्यांच्या आईने लाईट लावता लावता विचारले. Oh Ma, you really scared us, cried Asha and Usha. आशा आणि उषा दोघी ओरडल्या, आई, तू खरंच आम्हाला घाबरवलंस. First Rakhma comes up with her ghost and then you. पहिले रखमा तिच्या भूताबरोबर आली आणि आता तू. Ghost? What ghost? Ma asked. आईने विचारले, भूत? कोणतं भूत? They showed her the white tree and told her how Rakhma, with her wild imagination and firm belief in the supernatural, had mistaken the tree for a ghost. त्यांनी दाखवले की ते पांढरे झाड पाहून रखमा कशी घाबरली आणि तिने कल्पना केली की ते काहीतरी अलौकिक आहे, म्हणजेच भूत आहे. Okay, now that you have convinced her, go back to sleep. ठीक आहे, तुम्ही तिची समजूत घातली ना, आता जा आणि झोपा. The next day Asha and Usha were the star attraction in school. दुसऱ्या दिवशी आशा आणि उषा शाळेमध्ये एक आकर्षण बनलं होतं. Their teachers and classmates were unable to tell them apart. त्यांचे शिक्षक आणि वर्गमैत्रिणी त्यांना वेगवेगळे ओळखू शकत नव्हते. And the girls enjoyed teasing them. आणि त्या मुली सगळ्यांना फसवत होत्या, चिडवत होत्या.
मजा करत होत्या. But one thing intrigued Asha and Usha. पण एक गोष्ट आशा आणि उषा दोघींच्याही लक्षात आली. The moment they said they were staying in the huge bungalow in the railway colony. ज्या वेळेस त्यांनी सांगितले की ते रेल्वे कॉलनीमधील मोठ्या बंगल्यामध्ये राहत आहेत. Everyone stared at them. प्रत्येकजण त्यांच्याकडे टक लावून पाहायला लागला. And moved away quickly. आणि पटकन त्यांच्यापासून दूर झाले. While they were returning home with the peon sent by their father to escort them. जेव्हा त्या घरी परतत होत्या, त्यांच्या वडिलांनी चपराशाला त्यांना आणायला पाठवलं होतं. He stopped a little distance from the bungalow and said, "Asha baby, I will not come beyond this." त्याने गाडी थोडी दूरच उभी केली आणि तो म्हणाला, आशा बेबी, मी याच्या पलीकडे येणार नाही. मला असं वाटते की तुम्ही इथून जाऊ शकता. I hope you can go now as you can see the bungalow. आता तुम्हाला इथून बंगला दिसतोच आहे, तुम्ही इथून जाऊ शकता. Of course we can go. अर्थातच आम्ही जाऊ शकतो. But why are you not coming to the bungalow to have some tea? पण तुम्ही बंगल्यावर का येत नाही चहा घ्यायला? Ma insists that whoever comes from the office on duty to our home must have tea, Usha said. Usha म्हणाली, आईचं म्हणणं आहे की ऑफिसमधून कोणीही घरी आला तर त्याला चहा द्यायचा.
No, no, please, I don't want tea. I will go. नाही नाही, मला जायचे आहे, कृपया मी गेलंच पाहिजे. And the peon almost ran back. आणि जवळजवळ तो प्यून धावतच वापस गेला. Funny fellow, said Asha and Usha. आशा आणि उषा म्हणाली, गमतीदारच आहे हा माणूस. आशा आणि उषा दोघी हसायला लागल्या. Asha and Usha giggled. Ma, we are back. आणि त्या धावतच घरात गेल्या आणि जोराने ओरडल्या, आई, आम्ही आलो आहे. They shouted as they entered the house. घरात घुसताच त्यांनी ओरडून आईला सांगितले. There was no answer. पण उत्तर मिळाले नाही. They dumped their bags. त्यांनी त्यांच्या बॅग फेकल्या. In the front room. समोरच्याच रूममध्ये त्यांनी त्यांच्या बॅग ठेवल्या आणि rushed to the kitchen. आणि धावतच किचनकडे गेल्या. Thinking she must be busy making snacks for them. त्यांना असं वाटले की आई त्यांच्यासाठी स्नॅक्स बनवत असेल. Ma, Ma, they shouted. त्या ओरडल्या, आई, आई. When they didn't see her in the kitchen, they went from room to room, but there was no trace of Ma or Rakhma. जेव्हा त्यांना आई किचनमध्ये दिसली नाही, तेव्हा त्या प्रत्येक रूममध्ये गेल्या. But there was no trace of Ma or Rakhma. पण त्यांना कुठेच आई किंवा रखमा दिसली नाही. When they didn't find either of them after searching all the rooms, जेव्हा सगळ्या रूम शोधल्यावरही त्यांना त्या दिसल्या नाही, they got panicky. आता त्या घाबरल्या.
They went out in the garden. आता त्या बगीच्यात गेल्या. But there was no trace of them there either. पण तिथेही त्या नव्हत्या. Come on, let us ring up Babuji and then we can look for them again. चल, आपण पहिले बाबूजींना फोन करू, नंतर त्यांना पुन्हा शोधू. भूताची गोष्ट आहे, पण छान आहे. तुम्ही नक्की ऐकाल. पुढील गोष्ट पुढील व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, पुन्हा पुन्हा ऐका, वाक्यरचना पहा आणि अभ्यास करा. Good bye.